नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 5 मे आणि 5 मे दररोज सकाळी 6:30 वाजता आपण पाहतो सर्व स्पर्धा परीक्षेला उपयुक्त चालू घडामोडी. दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचा 5 मेचे महत्वाचे प्रश्न. पहिला प्रश्न असा आहे, एअर मार्शल यांनी या टिंबटिंब यांनी नवीन हवाई दल उपप्रमुख म्हणून पदभार स्वीकारला आहे. तर त्यांचं नाव काय आहे? तर नर्मदेश्वर तिवारी हे त्यांचं काय आहे नाव आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, नर्मदेश्वर तिवारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, काही महत्वाचे पार्ट. भारताचे सुरक्षा दल आणि त्यांचे प्रमुख राष्ट्रपती, प्रमुख कोण असतात? सरसेनापती कोण असतात? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत. म्हणजे कोणत्याही आपण जर पाहायला गेलं की भारताचे सरसेनापती कोण असतात? द्रौपदी मुर्मू म्हणजे राष्ट्रपती. संयुक्त संरक्षण प्रमुख जनरल अनिल चव्हाण आहेत. वायुदल प्रमुख एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग आहेत. वायुदल उपप्रमुख आहेत एअर मार्शल नर्मदेश्वर तिवारी. नौदल प्रमुख आहेत ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी. नौदल उपप्रमुख आहेत व्हाईस ॲडमिरल कृष्णा स्वामीनाथन. भूदल प्रमुख आहेत मित्रांनो जनरल उपेंद्र त्रिवेदी आणि भूदल उपप्रमुख लेफ्टनंट जनरल NS राजा सुब्रमणी. लक्षात ठेवा, सगळे पॉईंट आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. प्रत्येक पाठ आपल्याला ताकदीचा आहे. पुढे, केंद्र सरकार कोणते पोर्टल सुरू करणार आहे? आता केंद्र सरकार एक पोर्टल सुरू करणार आहे, तर काय आपण डिटेल पाहूया. जर आपण पाहायला गेलं तर डेपो दर्पण आणि डेपो मुकर आहे, तर लक्षात ठेवा डेपो दर्पण नावाचा पोर्टल सुरू करणार आहे. काय आहे पाहूया. अन्न साठवणूक आणि डेपोचे रिअल टाइम मध्ये निरीक्षण करण्यासाठी सरकार लवकरच एक नवीन पोर्टल सुरू करणार, जेणेकरून ते गुणवत्ता आणि सुरक्षिततेच्या सर्वोच्च मानकांचे पालन करतील याची खात्री होईल. डेपो दर्पण पोर्टल आणि मोबाईल ॲप्लिकेशन अन्नधान्यासाठी वैज्ञानिक गोदाम आणि स्मार्ट स्टोरेज उपायांद्वारे 80 कोटीहून अधिक लाभार्थ्यांसाठी अन्न सुरक्षा वाढवण्याच्या सरकारच्या व्यापक उपक्रमाचा एक भाग आहे. डेपो दर्पण काय मित्रांनो? अन्नधान्याचे जे गोदाम आहेत ना, त्याच्या जे स्टोरेज होत त्यासाठी हे पोर्टल सुरू करण्यात आले आहे, डेपो दर्पण. नेक्स्ट प्रश्न आपल्याला बघायचा आहे, दरवर्षी कोळसा खाण कामगार दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर उत्तर आहे 4 मे रोजी साजरा करण्यात येतो. या दिवशी कोळसा खाणीत काम करणाऱ्या कामगारांच्या कष्ट, समर्पण आणि योगदानाला आदराने गौरव दिला जातो, म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. चौथा प्रश्न मित्रांनो पाहतोय आपण, लक्षात ठेवा, फोर्थ नंबरचा क्वेश्चन पाहतोय. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा ताकदीचा खूप विचार करून आपण करतो, लक्षात ठेवा. हा ई गव्हर्नन्स है ना, 28व्या राष्ट्रीय परिषदेचे NSEG आयोजन कोणत्या राज्यात केले जात आहे असा आपल्याला प्रश्न विचारला तर उत्तर आहे आंध्र प्रदेशमध्ये साजरा केला जात आहे. Viksit Bharat civil service and digital transformation या परिषदेत सार्वजनिक सेवेची गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि किमान सरकार कमाल प्रशासनाला प्रोत्साहन देण्याच्या धोरणावर चर्चा केली आहे. पाहायला गेलं तर स्थापना केली झाली आंध्र प्रदेशची 1 नोव्हेंबर 1953. राजधानी काय? अमरावती. मुख्यमंत्री काय? एन चंद्रबाबू नायडू. राज्यपाल कोण आहेत? एस अब्दुल नझीर. <coughs> लक्षात ठेवा, एस अब्दुल नझीर. पुढे पाचवा प्रश्न पाहतोय आपण. महाराष्ट्र सरकारने पहलगाम थोडे चुकले दहशतवाद हल्ल्यातील मृतांच्या कुटुंबातील वारसांना खालीलपैकी कोणती मदत केली आहे? बघा, आपले महाराष्ट्र राज्य जे आहे या महाराष्ट्र राज्याने पहलगाममध्ये घडलेल्या दहशतवादी हल्ल्यातील आपल्या महाराष्ट्रातील मृतांच्या कुटुंबांसाठी वारसांना 50 लाख रुपये देणार आहेत आणि सरकारी नोकरी एकाला देणार आहेत. दोन्ही पॉईंट महत्वाचे, दोन्ही पॉईंट दिले जाणार आहे आपलं महाराष्ट्र सरकार. पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील मृतांच्या कुटुंबातील वारसांना 50 लाख रुपये अर्थसहाय्य देण्याची तसेच प्रत्येक कुटुंबातील एका थेट वारसास सरकारी नोकरी देण्याची घोषणा सरकारने केली आहे. आपलं राज्य महाराष्ट्र राज्याने केलेलं आहे. सहावा प्रश्न, PM मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्रीय आर्थिक सल्लागार समितीने ऊसासाठी किती रुपये क्विंटल FRP मंजूर केली आहे? तर 355 रुपये मंजूर केलेलं आहे. लक्षात ठेवा, PM मोदींच्या नेतृत्वाखाली. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन सातवा, खालील कोणत्या व्यक्तीस UPSCच्या सदस्यपदी कार्यभार स्वीकारला? तर उत्तर आहे सुश्री अनुराधा प्रसाद यांनी कारभार सांभाळला आहे. 37 वर्ष नागरी सेवेत असलेल्या अनुराधा प्रसाद यांनी UPSCचे सदस्य म्हणून शपथ घेतली. लेफ्टनंट जनरल राज शुक्ला यांनी शपथ घेतली, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आणि संरक्षण अर्थ म्हणजे त्यांचा पूर्ण नाव सुश्री अनुराधा प्रसाद, ते निवृत्त आहेत सध्या, लक्षात ठेवा. संरक्षण, अर्थ आणि कामगार यासारख्या प्रमुख मंत्रालयाच्या त्यांना समृद्ध अनुभव आहे. आणि पाहायला गेलं की त्यांचे काम संरक्षण, अधिग्रहण, कामगार सुधारणा आणि कोविड-19 कामगार कल्याण या विषयावर ते पसरलेले आहे. आणि पॉईंट खूप महत्वाचा, संघराज्यवाद, अन्न सुरक्षा आणि असंघटित क्षेत्रातील सुधारणामध्ये धोरणे घडवण्यासाठी ओळखले जातात त्यांना. ठीक आहे, हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. आठवा, खाली कोणती व्यक्ती NDA मध्ये पहिल्या राष्ट्रीय मध्यस्थी परिषदेचे उद्घाटन करणार आहेत? तर आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू याचे उद्घाटन करणार आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा पहिल्या राष्ट्रीय मध्यस्थी परिषदेचे उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्ली येथे झाले. मुख्य न्यायाधीश संजीव खन्ना आणि केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल हे देखील परिषदेला संबोधित करतील. अटर्नी जनरल कार्यालय आणि कायदा मंत्रालय आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचा उद्देश मध्यस्थातील सर्वोत्तम पद्धती सामायिक करणे हा त्यांचा एक उद्देश आहे, लक्षात ठेवा. आणि न्यायालयीन खटल्यांची प्रलंबितता कमी करण्यासाठी मध्यस्थीला प्रोत्साहन देणे हे उद्दिष्ट आहे. म्हणजे न्यायालयीन खटले कमी करावे हे त्यांचं टार्गेट आहे. आणि पहिल्या राष्ट्रीय मध्यस्थी परिषद उद्घाटन कोणी केलं? द्रौपदी मुर्मू यांनी केलेलं आहे. अलीकडे YouTube भारतासाठी देश भारतासाठी देश व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, हा एक प्रश्न खूप महत्वाचा आहे. तर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर गुंजन सोनी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 10वा प्रश्न पाहतो मित्रांनो, दिल्ली शालेय शिक्षण शुल्क निर्धारण आणि नियमन पारदर्शकता विधेयक कोणत्या वर्षी पारित करण्यात आले आहे? तर उत्तर 2025 आहे. काही आपण पाहूया मित्रांनो, दिल्लीतील खाजगी विना अनुदानित आणि सरकारी अनुदानित शाळांमधील शुल्क संरचना नियंत्रण करण्याचे उद्दिष्ट ठेवते. 29 एप्रिल 2025 रोजी मंजूर झालेले हे विधेयक बेसुमार फी वाढीला संबोधित करण्याचा आणि शैक्षणिक आर्थिक बाबींमध्ये पालकांचा सहभाग वाढवण्याचा प्रयत्न करते. अनधिकृत फी वाढ आणि न भरलेल्या थकबाकीबद्दल छळ याबाबत पालकांकडून येणाऱ्या असंख्य तक्रारींना उत्तर म्हणून हा कायदा तयार करण्यात आला आहे. ठीक आहे, 25चा कायदा सध्या आता लेटेस्ट केलेला आहे. आशियाई क्रीडा स्पर्धा 26 मध्ये पहिल्यांदा कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे मिक्स्ड मार्शल आर्टचा समावेश करण्यात आलेला आहे आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये, लक्षात ठेवा. पुढे 12वा प्रश्न, योग महोत्सव 25 नुकताच कुठे आयोजित करण्यात आला आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्रामध्ये तो आयोजित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट 13वा, अलीकडेच IMF वित्तीय मॉनिटर अहवालानुसार कोणत्या देशात सर्वात जास्त GDP वर सर्वाधिक कर्ज आहे? ठीक आहे, GDPचं सर्वाधिक कर्ज सुदान देशावर आहे, 252% आहे आणि चीन 21वा आहे जगात आणि भारत 31वा देश आहे, लक्षात ठेवा. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, हॉकीपटू श्रीजेशला कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर उत्तर आहे पद्मभूषण किताबाने सन्मानित करण्यात आले आहे. 15वा प्रश्न, नुकताच रामनाम उत्सव कुठे साजरा करण्यात आला आहे? आपल्याला वाटेल की रामनाम महोत्सव हा महाराष्ट्रात तर नाहीये, तर उत्तर आहे उत्तराखंड राज्यामध्ये तो आयोजित करण्यात आला आहे. 16वा प्रश्न, जागतिक बँकेच्या गुंतवणूक प्रयोगशाळेत अलीकडे कोण सामील झाले आहे? तर सुनील भारती मित्तल यांचा समावेश करण्यात आलेला आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 17वा प्रश्न, भारतातील पहिले AI भाषा मॉडेल तयार करण्यासाठी कोणत्या स्टार्टअपची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे AI सर्वम याची निवड करण्यात आलेली आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन 18वा, 2025 मध्ये कोस्टल स्टेट्स फिशरीज कॉन्फरन्समध्ये सागरी गणनेचा कोणता क्रम झाला, म्हणजे कोणती आवृत्ती सुरू झाली आहे? तर उत्तर आहे 6वी आवृत्ती सुरू करण्यात आलेली आहे. कोस्टल स्टेट्स फिशरीज, लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. कॉन्फरन्स सागरी गणनेचा जर विचार केला गेला तर ती टोटली पाहायला गेलं, सॉरी मित्रांनो, 5वी आवृत्ती आहे. ठीक आहे, चुकून झाला माझ्याकडे प्रश्न, तर उत्तर काय आहे? 5वी आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. कितवी? 5वी आवृत्ती. ठीक आहे, ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या भाषेचा आठव्या अनुसूचीमध्ये समावेश करण्याची मागणी करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे कोकबोरोक या भाषेचा समावेश करावा असं आठव्या अनुसूचीत सांगण्यात आलेलं आहे. नेक्स्ट 20वा प्रश्न, प्रवाह पोर्टल कोणत्या संस्थेने सुरू केला? तर RBI ने सुरू केलेला आहे. RBIची स्थापना 1 एप्रिल 1935, ठीक आहे, आणि कायदा 34 आणि भारत स्वातंत्र्यानंतर 1949चा कायदा आहे. ठीक आहे. आजचा प्रश्न, अलीकडे जेफ बेझोस यांच्या अमेझॉनने किती कृत्रिम उपग्रह अंतराळात प्रक्षेपित केले आहेत? तर ऑप्शन आहे 25, 26, 27, 28. आपल्याला उत्तर सांगायचं. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, पण उत्तर सांगत जा मित्रांनो. ठीक आहे, किती कृत्रिम उपग्रह प्रक्षेपित केले आहे. ठीक आहे, आज आपण इथे संपू, उद्या याच टायमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.